योग्य नियोजन असेल तर आपण नीट सारख्या परीक्षेत आणि बोर्डाच्या परीक्षेत दोन्हीकडे यश मिळवू शकतो. दोन्हीतला समतोल आपण साधला तर काहीही अवघड नाही हे सिद्ध करून दाखवलेलं आहे केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी Anurag Kantrao Chavan या विद्यार्थ्याने. विज्ञान शाखेमध्ये Anurag Kantrao Chavan या विद्यार्थ्याने विज्ञान शाखेमध्ये शहाऐंशी दशांश त्र्याऐंशी टक्के एवढे गुण मिळून तो विज्ञान शाखेमधून प्रथम आलेला आहे. एवढ्यावरच न थांबता नुकत्याच झालेल्या नीट परीक्षेमध्ये त्याने उत्तराचं टॅली केलं असता त्याचे जे गुण आहेत तर ते साडेसहाशे पेक्षा जास्त येत आहेत. म्हणजेच बोर्ड परीक्षा आणि नीट परीक्षा या दोन्हींचा ताळमेळ राखत, दोन्हींचं बॅलन्स राखत अनुरागने हे यश मिळवलेलं आहे. मग हे यश मिळवताना त्याला काय काय करावं लागलं, त्याने कसे प्रयत्न केले, अभ्यास कसा केला, त्याचं नियोजन कसं केलं, या सगळ्यांविषयी जाणून घेऊया अनुरागकडूनच. बोर्ड परीक्षेचे निकाल हाती आलेले आहेत आणि या निकालामध्ये केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयाचा Anurag Kantrao Chavan हा विद्यार्थी विज्ञान शाखेमधून प्रथम आलेला आहे. या विद्यार्थ्याने शहाऐंशी दशांश त्र्याऐंशी टक्के मिळवलेले आहेत आणि तो महाविद्यालयामधून प्रथम आलेला आहे. सर्वप्रथम अनुराग, तुझं या भव्य दिव्य अशा यशाबद्दल अभिनंदन.
धन्यवाद सर.
सर्वप्रथम मी अनुरागचे वडील कांतराव यांच्याकडे जातो. कांतरावजी, आज आपल्या मुलांना प्रथम क्रमांक महाविद्यालयामधून मिळवलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी टक्केवारी मिळवलेली आहे, तर आज आपल्या काय भावना आहेत?
ठीक आहे सर, समाधान आहे माझं.
हा बरं, अनुरागच्या एकंदरीत या आपला तयारी जी आहे तर ती तयारी तो कशी करायचा नेमकं?
सर, त्यांना स्वतःच एक्सपर्ट होता, मी कधी काही बोललोच नाही त्या विषयावर कधीच.
हम्म हम्म म्हणजे त्या तुम्ही त्याच्यावर सोपून टाकले की बा तुला जे करायचे त्याच्यासाठी माझं स्वातंत्र्य आहे आणि मी तुला तुझ्या या प्रयत्नामध्ये फक्त माझी साथ देणार आहे आणि प्रयत्न तुलाच करावे लागणार आहे.
हो, बिलकुल. हो.
बरं, भविष्यामध्ये अनुरागला काय होणं आपल्याला आवडेल?
मला सर महत्वाची गोष्ट अशी आहे की एखादा एक जबरदस्त अधिकारी व्हावं, त्यांना समाजाची सेवा करायला पाहिजे पुढे येऊन, ही अपेक्षा.
हा हा बरं, म्हणजे प्रशासकीय सेवेमध्ये जावं, I A S I P S सारख्या या परीक्षेची तयारी करून त्यांना या क्षेत्रामध्ये उतरावं अशी आपल्याला इच्छा आहे.
बिलकुल, बिलकुल बिलकुल.
बरं, अनुरागचं एकंदरीत बालपणापासूनच शैक्षणिक सांगाल की पहिलीपासूनची ते बारावी पर्यंतचा त्याचा प्रवास कसा होता?
सर, असंच म्हणजे गुणवत्तेमध्ये नेहमीच म्हणजे फर्स्ट फर्स्ट रँकलाच राहिलेलं आहे.
टॉपला राहिलेला आहे. बरं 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 अनुराग, मला सांग, तुला शहाऐंशी दशांश त्र्याऐंशी टक्के एवढे चांगले गुण मिळवलेले आहेत आणि नीटच्या आन्सर की चेक केले असता त्याच्यामध्ये सुद्धा साडेसहाशे गुण तुला मिळाले. अनुराग, मला सांग की हे नीटची जी तयारी केलास तर त्या तयारीसाठी नेमकं काय केलंस आणि कशी तयारी केलंस?
सर, सर्वप्रथम मी नांदेडमध्ये R C C class join केला.
हम्म हम्म
आर सी सीची फॅकल्टी वगैरे सर्व खूप छान होती, म्हणजे अप टू the point होती.
बरोबर.
त्यांनी खूप छान सराव करून घेतला प्रत्येक गोष्टीचा. प्रत्येक टेस्टमध्ये चांगले मार्क यायचे मला.
हम्म बरोबर.
त्यांनी कॉन्फिडन्स बूस्ट व्हायचा मला.
हम्म हम्म
कॉन्फिडन्स वाढल्याने मग तयारीला अजून म्हणजे उत्साह वाढायचा.
उत्साह वाढायचा. बरोबर.
बरं, बारावीचा बोर्डची परीक्षा आणि नीटची तयारी या दोन्हीमध्ये तू ताळमेळ कसा राखलास? बऱ्याचदा काय होतं मुलांचं ते त्यांची तारांबळ होते की बोर्डाची तयारी आणि नीटची तयारी, तर या दोन्हीमध्ये ताळमेळ राखताना कधी कधी काय होतं, कधी कधी मुलांची ग्रुपिंग सुद्धा निघत नाही बोर्डाची, तर मग हा दोन्हीचा ताळमेळ तू बॅलन्स कसं साधलास?
सर, नीटमध्ये जे पी सी बी आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, ते पण याच्यामध्ये असते, बोर्डात असते.
हा हा बोर्डाचा सिलेबस आहे.
हां, तर सिलेबस ऑलमोस्ट सेम असते ऑलमोस्ट.
हम्म. बरोबर.
फक्त इंग्लिश आणि क्रॉप सायन्समध्ये थोडा फरक असते.
हा हा
त्याचा अभ्यास मी अखेरच्या म्हणजे अर्ध्या महिन्यात केला, पंधरा वीस दिवसात केला.
बरोबर. शेवटच्या पंधरा दिवसामध्ये त्या दोन विषयाची तयारी केली.
शेवटच्या पंधरा
मग या नीटच्या चांगल्या गुणांच्या तयारीसाठी मुलांनी नेमकी कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचायला हवीत?
सर
स्टेट बोर्डची का सीबीएसई बोर्डची का काय काय वाटतं तुला?
सर जे एन टी आहे ऑफिशियल वेबसाईट, त्यांनी अगोदरच एक व्हिडिओ जाहीर केला होता.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे पण प्रश्न आहेत नीटच्या याच्यामध्ये ते सर्व एन सी आर टीमधून येतात.
हम्म
तर एन सी आर टी पुस्तक वाचायला.
बरोबर. म्हणजे पूर्ण विद्यार्थ्यांना एनसीईआरटी पुस्तकावर फोकस करायला हवा आणि त्या पुस्तकावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला नक्की चांगले गुण मिळू शकतात. बरं, मला सांग अनुराग की ही तयारी करत असताना विद्यार्थ्यांना बऱ्याचदा फिजिक्स विषयाची दडपण असते, तर फिजिक्स विषयाविषयी तू, तू काय सांगशील, तू त्याची कशी तयारी केलास?
सर, फिजिक्स विषयाला आपण सर्वजण अवघडच समजतात. आपण पण अवघड समजलं तर तो अवघडच राहणार नाही.
हम्म बरोबर.
आपण म्हणजे वारंवार क्वेश्चन प्रॅक्टिस करावं लागणार त्याचे.
हम्म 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 बरोबर.
क्लासवाले जे आहेत ना, ते D P P question practice वगैरे देत असतात. ते जर सॉल्व्ह केले आपण तर तो विषय खूप सोपा होतो.
हम्म म्हणजे ह्याच्यासाठी थेरॉटिकल जास्त वाचायला पाहिजे का ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न वाचायला पाहिजे?
नाही नाही, न्यूमेरिकल आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्न करायला पाहिजे.
बरोबर. थेरॉटिकल न्यूमरिकल वाचायचं आणि ऑब्जेक्टिव्हची सुद्धा तयारी करायची.
ऑब्जेक्टिव्ह प्रॅक्टिस.
म्हणजे पाठांतरावर लक्ष जास्त द्यायचं का आपण जे काही आत्मसात करतो त्याच्यावर जास्त फोकस करायचं?
सर, जे बायोलॉजी विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाठांतरावर जास्त भर द्यावा लागतो.
हा हा
काही काही असे पण आहेत तिथं पण आपल्याला आत्मसात करावं लागतं, पण जास्त तर बायोलॉजीमध्ये पाठांतर करावं लागतं आणि फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये आपल्याला आत्मसात केल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर. पाठांतरच आवश्यक आहे. बरोबर. बरं अनुराग, आम्हाला हे सांग की भविष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
तर भविष्यामध्ये आता तर नीटची परीक्षा झाल्यावर एक डॉक्टर बनून नंतर यू पी एस सी वगैरे परीक्षा देऊन
हम्म एक व्यावसायिक डिग्री आपल्याकडे राहावी आणि नंतर मग आपण बरं बरं हे युपीएससी करायचं हे तुझं आता म्हणजे वडिलांनी ठरवलं का तूच ठरवलंस की मला युपीएससी करायचं?
यू पी एस सीची परीक्षा नाही नाही, यू पी एस सी करण्यासाठी एक डिग्रीची आवश्यकता आहे.
हा हा
तर डिग्री माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी डॉक्टर बनावं, तर हां हां नंतर माझं
बरोबर. म्हणजे तू अगोदर त्यांचं स्वप्न पूर्ण करायला आणि नंतर मग तू तुझ्या स्वप्नाकडे वाटचाल करणार आहेस. निश्चितच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुझ्या प्रयत्नांनाही यश येत आहे. असंच या प्रयत्नामध्ये आपण जर सातत्य ठेवलं यश नक्कीच मिळणार आहे आणि आपल्या वसमत तालुक्याचाच नाही तर आपल्या हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा लौकिक वाढणार. सरासरी मुलं डिग्रीपर्यंत शिकतात आणि आपला जो काही व्यवसाय आहे, कौटुंबिक व्यवसाय असेल किंवा मग त्यांनी जी काही डिग्री मिळवलेली आहे, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, तर त्या त्या व्यवसायामध्ये ते स्थिरावतात. पण तुझं ध्येय याही पलीकडे आहे. तर मला सांग की मुलांमध्ये बऱ्याचदा अभ्यासाबद्दल आणि विशेषतः विज्ञान शाखेबद्दल, सायन्स फॅकल्टीबद्दल भीती असते. मग ही भीती घालवण्यासाठी तू त्या मुलांना काय सांगशील?
सर्वप्रथम सर, रुची राहणे आवश्यक आहे आपल्याला त्या विषयाची.
आपल्याला आवड असणं. हम्म.
हां, आपल्याला आवड पाहिजे त्या विषयाची.
हम्म.
जर आवड असली तर तो आपोआप आपोआप सोपा होतो आपल्यासाठी विषय.
हम्म हम्म.
आणि थोडं थोडं आपण समजा अभ्यास करत गेला, जोर देत गेला, तर ते आपोआप आपल्या रुची वाढते त्या विषयामध्ये आणि सोपा जातो.
बरं. हम्म हम्म. बरं, मग या तयारीमध्ये पाठांतरावर म्हणजे तुझं जे अभ्यास करण्याचं जे वेळापत्रक आहे तर ते कसं असायचं? म्हणजे तू थेरॉटिकलवर जास्त भर द्यायचा, सकाळी अभ्यास करायचा का संध्याकाळी अभ्यास करायचा, कसं म्हणजे जागरण करायचं काय?
सकाळी सर माझी ट्युशन राहायची, सहा वाजता ट्युशन राहायची.
हा हा.
नंतर दीड म्हणजे सहा वाजता पूर्ण ते क्वेश्चन म्हणजे हे घेत होते आम्हाला, सर्व थेरम शिकवत होते थिअरॉटिकल पार्ट.
बरोबर.
त्याच्यानंतर घरी आल्यावर मी म्हणजे नाश्ता वगैरे करून अभ्यासाला बसायचो.
हम्म. बरं.
तेव्हा जे काही म्हणजे शिकवलेलं आहे ट्युशनमध्ये दिवसभराचं, त्याचं रिव्हिजन करायचं.
दिवसभरामध्ये जे झालेलं आहे त्याचं रिव्हिजन करायचं. हा.
रिव्हिजन केल्यानंतर क्वेश्चन प्रॅक्टिस करायची त्याची.
बरं.
क्वेश्चन प्रॅक्टिस केल्यावर थोडा रेस्ट घ्यायचा आणि पुन्हा जे दिले त्याला एकदा रिवाईज करायचं.
हम्म हम्म. म्हणजे रात्र संध्याकाळी आता काही काही विद्यार्थ्यांचं कसं असतं की ते जागरण करतात, की शांत वातावरण असतं आणि म्हणून वाचलेलं लक्षात राहतं, असे त्यांचा एक दृष्टिकोन असतो. तर असं काही असतं का, तुला काय वाटतं?
प्रत्येक नाही नाही प्रत्येकाची सर अभ्यास करण्याची पद्धत वेगळी असते. काही जणांना रात्री अभ्यास म्हणजे हे होतो त्यांना आणि सकाळी काही जणांना सकाळी अभ्यास हे होतो.
बरं बरं. हम्म हम्म. बरोबर.
तर त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या आपल्याला जसं शोभते तसं.
हम्म. जशी कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसार त्याने तो अभ्यास करायला हवा. बरं, मला सांग की विद्यार्थ्यांमध्ये नीट किंवा I I T या क्षेत्राकडे जास्त कल झालेला आहे. आपण पाहतो की मोठ्या मोठ्या शहरामध्ये ह्याची क्लासेसचे असे भरपूर क्लासेस निघालेले आहेत आणि त्याच्या फी सुद्धा आहेत, आणि मग हे सामान्य विद्यार्थ्यांना परवडत नाही जे गोरगरीब कुटुंबातले आहेत. मग अशा विद्यार्थ्यांनी कसं तयारी करायला हवी, तुला काय वाटतं?
सर, जे क्लासेस आहेत नांदेड वगैरे, लातूर वगैरे, तर त्यांनी काय केलेलं आहे, सर्वसामान्य विद्यार्थी त्यांच्यासाठी स्कॉलरशिप टेस्ट ठेवलेली.
हा हा. ठेवलेले आहेत.
तर म्हणजे बारावीच्या, अकरावीच्या किंवा बारावीच्या स्टार्टिंगला स्कॉलरशिप टेस्ट असते.
हा हा. बरोबर.
त्यांना ती टेस्ट दिल्यावर जर चांगले मार्क पडले तर त्यांच्या मार्कानुसार फीनुसार सवलत होते आणि फी माफ पण होऊ शकते खूप जास्त मार्क.
तर त्या फी मध्ये सवलत. हा हा. बरोबर. बरं अनुराग, खूप चांगली आमच्यासोबत आज तू संवाद साधलेला आहे. तुझ्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. काका, आपणही वेळ दिलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.